नामदार गोगावलेंचा संजय राऊत आणि सुषमा अंधारेंवर हल्लाबोल. संजय राऊत यांना जनाची किंवा मनाची राहिली नाही. संजय राऊत यांनी नीलम गोरेंच्या विरोधात वापरलेल्या शब्दाचा मी निषेध करतो. तर सुषमा अंधारे ह्या मातोश्रीवर पडीक म्हणूनच काम करतात. मध्यंतरीच्या काळात त्या बोलत नव्हत्या, मात्र आता बोलायला सुरुवात केली, त्यामुळे सुषमा अंधारेंना आमच्या महिला संघटना उत्तर देईल, नामदार भरतशेठ गोगावले यांचं वक्तव्य. दोन दिवसांपूर्वी झालेल्या एका मुलाखतीमध्ये विधान परिषदेच्या सभापती नीलमताई गोरे यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांना दोन मर्सिडीज दिल्यानंतर पद मिळतात असा गंभीर आरोप केला होता आणि ठाकरे गटाचे पदाधिकारी आणि महिला आघाडी आक्रमक झाले. त्या ठिक ठिकठिकाणी नीलमताई गोरे यांच्या विरोधात आंदोलन करण्यात आले. तर ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी नीलमताई गोरे यांच्यावरती गंभीर आरोप करत नीलमताई गोरे यांना अपशब्द वापरले. तर ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी नीलमताई गोरे यांच्यावरती आरोप करत नीलमताई गोरे या मातोश्रीवर पडीक असायच्या असा गंभीर आरोप केला. यावर शिवसेनेच्या वतीनं देखील प्रतिक्रिया देण्यात आल्या. याच पार्श्वभूमीवर आज महाराष्ट्र राज्याचे रोजगार हमी योजना, फलोत्पादन आणि खार जमीन विकासक कॅबिनेट मंत्री नामदार भरतशेठ गोगावले यांनी संजय राऊत आणि सुषमा अंधारे यांचा समाचार घेतला. सुषमाताई अंधारे या आता मातोश्रीवरती पडीकच आहेत. त्या मध्यंतरी काळात बोलत नव्हत्या, मात्र आता त्यांनी बोलायला सुरुवात केली. त्यांनी केलेल्या आरोपांना शिवसेनेची महिला आघाडी उत्तर देईल असं सांगत संजय राऊत यांचा देखील समाचार घेतला. संजय राऊत यांनी जनाची नाही तर मनाची तरी लाज राखावी. एका महिलेबद्दल अपशब्द वापरताना त्यांनी विचार करायला हवा होता, मात्र त्यांनी तसं न करता महिलेबाबत अपशब्द वापरले, त्यांचा मी जाहीर निषेध करतो. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
आता संजय राऊत हे आपल्याला माहिती आहे की त्याला जनाची नाही मनाची काय राहिलेली नाही आणि त्याच्यामुळे त्याला कळायला पाहिजे. टीका टिप्पणी प्रत्येकजण करतो तो भाग वेगळा आहे, परंतु त्यांनी तारतम्य पण बाळगायला पाहिजे होतं की एका महिलेला जे काही शब्द वापरले ते शब्द योग्य नाही आहेत असं आम्हाला वाटतंय आणि म्हणून करता त्यांचा आम्ही जाहीर निषेध करतो संजय राऊतांचा. ठीक आहे, आता तिला जर तसं वाटत असेल तर आता सुषमा अंधारे काय करतायत? सुषमा अंधारे आता सध्या कुठल्या स्थितीमध्ये आहेत? त्या तिथं पडीकच म्हणून काम करतायत ना, आणि म्हणून दुसऱ्याला बोलताना आपला पण विचार करायला पाहिजे असं मला वाटतंय. आणि सुषमा अंधारे ताईला आमचा सल्ला आहे की आपण मधल्या काळामध्ये बरेच दिवस कुठं काय दिसत नव्हतात, बोलत नव्हतात, आता अचानक कशा काय पुढं आल्या अजून काही कळेना आम्हाला. मधल्या काळामध्ये बऱ्यापैकी त्या थांबल्या होत्या, तर आता परत त्यांनी सुरुवात केली असेल तर त्यांना जशाच तसं उत्तर आमच्या पण महिला भगिनी देऊ शकतात.